नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण हे एक एक्झाम्पल बघितलं होतं की तीन मीटर लांबीचे एक रिबन आहे, रिबनचे चाळीस सेंटीमीटर लांबीचे आठ तुकडे हवे आहेत तर ते किती कमी पडेल वगैरे, राईट. ओके, आता आपण पुढच्या टॉपिककडे वळू. मी एक इथे टेबल दिलेला आहे, फास्ट करायचं आहे आपल्याला. इथे बेसिकली संख्या आहे आणि तिचे विभाजक लिहायचे आहेत, ठीक आहे. आपल्याला माहिती आहे विभाजक म्हणजे काय की या संख्येचे दोनचे विभाजक म्हणजे काय की ज्यांच्या ज्यांच्या पाड्यामध्ये दोन येतो. आपल्याला माहित आहे एकच्या पाड्यामध्ये दोन येतो, दोनच्या पाड्यामध्ये दोन येतो, विषय संपला, कारण दोन ती स्वतः संख्याच येऊन गेली म्हणजे विषय संपला. आता तीन, एकच्या पाड्यात तीन येतो, एक तीन तीन, दोनच्या पाड्यात तीन येतो का नाही, तीनच्या पाड्यात तीन येतो, येतो, तीन तीन होऊन गेले म्हणजे विषय संपला. आता चार, एकच्या पाड्यात चार येतो का, येस, एक चोके चार, दोनच्या पाड्यात चार येतो का, येस, बे दुने चार, तीनच्या पाड्यात चार येतो का, नाही, चारच्या पाड्यात चार येतो का, येस. पाच, एकाच्या पाड्यात पाच येतो, दोनाच्या पाड्यात येत नाही, तीनाच्या पाड्यात येत नाही, चारात येत नाही, पाचात येतो, पाच आहे का पाच. सहा, एकाच्या पाड्यात येतो, दोनच्या पाड्यात येतो, बेत्रिक सहा, तीनच्या पाड्यात येतो, तीन दुने सहा, चारच्या पाड्यात नाही, पाचच्या पाड्यात नाही, सहाच्या पाड्यात ऑब्व्हियसली सहा एक सहा. सात, एकाच्या पाड्यात सात येतो, येस, दोनाच्या पाड्यात येतो नाही, तीनाच्या पाड्यात नाही, चाराच्या पाड्यात नाही, पाच नाही, सहा नाही, सातच्या पाड्यात ऑब्व्हियसली सात आहे के सात. आता अकरा, एकच्या पाड्यात येतो, दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच नाही, सहा नाही, सात नाही, आठ नाही, नऊ नाही, दहा नाही, अकराच्या पाड्यात येईलच, अकरा एक अकरा. ठीक, हे एक्झाम्पल बघितलं. आता हे राहू देऊ आपण, याच्यावरच बघू. तर आपण इथे बघितलं बघा की या संख्यांमध्ये एक कॉमन पॉइंट आहे. कॉमन पॉइंट काय आहे की हा जो एक आहे, एक हा सर्वांचा विभाजक आहे, म्हणजे प्रत्येक संख्येचा एक हा विभाजक आहे, कुठलीही संख्या घ्या, कारण एकाच्या पाड्यामध्ये सगळेच संख्या येतात. Okay right. त्याच्यानंतर बघा दोनचा विभाजक दोन आहे, तीनचा तीन आहे, चारचा चार आहे, पाचचा पाच आहे, सहाचा सहा, सातचा सात, अकराचा अकरा. म्हणजे प्रत्येक संख्येचा प्रत्येक संख्या ही स्वतःचा विभाजक असते. ठीक आहे, स्वतःचा विभाजक असते, करेक्ट, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा काही संख्या अशा आहेत, काही संख्या अशा आहेत की ज्यांचे एक आणि ती संख्या स्वतः असे दोनच विभाजक आहेत. कोणते कोणते बघा, बघा दोनाचे विभाजक काय आहेत, एक आणि दोन, दोन म्हणजे स्वतः दोन, म्हणजे ही संख्या कशी आहे की जिचे दोनच विभाजक आहेत, कोणते? ती स्वतः आणि एक, राईट. तीनचे बघा, तीनाचे विभाजक आहेत एक आणि तीन, म्हणजे एक आहे आणि तीन म्हणजे स्वतः ती संख्या आहे, याला पण मार्क करतो मी. चारचे एक आहे, चार आहे म्हणजे स्वतः चार, पण एक आणि चार सोडून दोन हा अजून एक्स्ट्रा विभाजक आहे म्हणून तो मार्क नाही करायचा. पाच बघा, पाचचे विभाजक काय आहेत? एक आणि स्वतः पाच, म्हणजे ही पण एक संख्या आहे की जिचे विभाजक फक्त एक आणि स्वतः संख्या आहे. सहाचे विभाजक बघा, एक आहे, सहा आहे, पण ते सोडून दोन आणि तीन पण आहेत, त्यामुळे हे नाही येणार. सातचे बघा, एक आहे आणि स्वतः सात आहे फक्त, म्हणजे ही एक मार्क केली. अकराचे बघा, एक आहे आणि अकरा म्हणजे स्वतः आहे. अशा काही संख्या असतात की ज्यांचे दोनच विभाजक असतात, एक आणि ती संख्या स्वतः. अशा संख्यांना मूळ संख्या म्हणजे इंग्रजीमध्ये प्राईम नंबर्स असं म्हणतात. मूळ संख्या हा शब्द पण लक्षात ठेवायचा मराठीतला, आणि प्राईम नंबर्स हा इंग्रजीमधला वर्ड सुद्धा लक्षात ठेवायचा. इंग्रजीचा इंग्रजीची भीती बाळगायची नाही, मराठीचा अतिबाऊ करायचा नाही. आपल्याला दोघं पाहिजेत. ओके, आपल्याला आई पण पाहिजे आणि मावशी पण पाहिजे. ठीक आहे, ओके झालं. सो आता मूळ संख्या म्हणजे प्राईम नंबर याची डेफिनेशन काय की अशा संख्या की ज्यांचे एक म्हणजे एक हा आकडा आणि ती संख्या स्वतः असे दोनच विभाजक असतात, दोनच विभाजक असतात, ते सोडून दुसरे विभाजक नसतात. अशा संख्यांना काय म्हणतात? मूळ संख्या, इंग्रजीमध्ये प्राईम नंबर्स. ओके, काही संख्यांचे दोन पेक्षा जास्त विभाजक असतात, दोन पेक्षा जास्त, कारण बघा कुठल्याही संख्येचे एक आणि ती संख्या स्वतः हे विभाजक असतातच, नो डाऊट, राईट. असे सोडून म्हणजे हे दोन तर झालेच कमीत कमी, कुठल्याही संख्याचे कुठल्याही संख्येचे कमीत कमी दोन विभाजक असतातच, पक्क डोक्यात लक्षात ठेवा. कोणते? एक आणि ती स्वतः संख्या, दोन असतातच. ज्या संख्यांचे दोन पेक्षा जास्त विभाजक असतात, उदाहरणार्थ बघा सहा, सहा मध्ये दोन विभाजक होतेच, कोणते? एक आणि सहा, त्याच्या व्यतिरिक्त दोन आणि तीन हे अजून एक्स्ट्रा विभाजक होते. चारचे बघा एक आणि स्वतः चार हे दोन विभाजक तर होतेच, ते सोडून दोन हा अजून एक म्हणजे दोन पेक्षा जास्त विभाजक होते. सो अशा संख्या की ज्यांचे दोन पेक्षा जास्त विभाजक असतात, म्हणजे एक आणि ती संख्या स्वतः हे दोन विभाजक सोडून अजून एक किंवा अधिक विभाजक असतात, अशा संख्यांना संयुक्त संख्या किंवा इंग्रजीमध्ये कॉम्पोजिट नंबर्स असं म्हणतात. काय? संयुक्त संख्या किंवा कॉम्पोजिट नंबर. कारण काय की ती एक आणि ती संख्या स्वतः हे सोडून अजून काही अवयव तिच्या पोटात असतात, अजून काही अवयवांनी मिळून ती बनलेली असते, म्हणून ती संयुक्त म्हणजे काही जणांनी एकत्र बनलेली संयुक्त कॉम्पोजिट अशी संख्या म्हणतात. म्हणजे थोडक्यात काय, ज्या मूळ संख्या नसतात म्हणजे ज्यांचे दोन पेक्षा जास्त विभाजक असतात अशा सर्व संख्यांना काय म्हणतात? संयुक्त संख्या. ओके, मात्र एक या संख्येला, आता बघा एक संख्या जर घेतली तर एक संख्येचा अवयव काय आहे? एक आहे. आता एक हा एक आकडा म्हणून पण आहे आणि एक हा स्वतः एक पण आहे, पण दोन्ही एकच आहेत, म्हणून एक या संख्येला हा एक हा एकच विभाजक आहे. ओके, आता आपल्या डेफिनेशन काय नुसार काय माहिती आहे का, ज्या मूळ संख्या असतात म्हणजे प्राईम नंबर असतात, बरोबर, मूळ संख्यांना दोन विभाजक असतात, करेक्ट, एक आणि ती संख्या स्वतः, करेक्ट. आणि जी संयुक्त संख्या असते, संयुक्त संख्यांना दोन पेक्षा जास्त विभाजक असतात, म्हणजे एक ती संख्या स्वतः आणि अजून एखादा, पण एकला मात्र स्वतः एक हा एकच विभाजक असतो. मग मूळ संख्येला कमीत कमी दोन विभाजक असतात, तर एकला एकच विभाजक आहे म्हणजे एक ही मूळ संख्या नाही. संयुक्त संख्येला दोन पेक्षा जास्त विभाजक असतात, पण याला एकच विभाजक मिळते, संयुक्त संख्याही नाही. म्हणून एकला मूळ संख्या पण मानत नाहीत आणि संयुक्त संख्याही मानत नाहीत. म्हणजे एक हा एकमेवाद्वितीय आहे, युनिक आहे, त्याला मूळ संख्या पण मानत नाही आणि संयुक्त संख्या पण मानत नाही. One is neither prime number nor composite number. ठीक आहे, ओके. मग एक गेला, त्यानंतर मग सगळ्यात छोटी मूळ संख्या कोणती आली? दोन. ओके, एक नंतर बघा दोनला कोणते दोन Factor असतात, दोनचे अवयव कोणते असतात? एक आणि दोन म्हणजे स्वतः दोनच अवयव आहेत, म्हणजे दोन ही सर्वात पहिली किंवा सर्वात छोटी मूळ संख्या आहे, एक नाही. एक एकला मूळ संख्या पण मानत नाही आणि संयुक्त संख्या पण मानत नाही. सो सर्वात छोटी मूळ संख्या कोणती? दोन. ओके, सो बघा आपण एक दोन तीन चार इकडे लिहू, वन मिनिट. एक ही मूळ संख्या पण नाही, संयुक्त पण नाही. दोन, दोनला दोनच अवयव आहेत, एक आणि दोन, म्हणजे एक आणि स्वतः दोन, म्हणून ही मूळ संख्या आहे, म्हणजे ही पहिली किंवा सर्वात छोटी मूळ संख्या झाली. तीन, तीनला कोणते दोन अवयव आहेत? एक आणि स्वतः तीन, बस, म्हणजे तीन ही पण मूळ संख्या आहे. चार, चारचे अवयव कोणते कोणते आहेत? एक आहे Factor, दोन आहे आणि चार आहे, म्हणजे दोनापेक्षा जास्त फॅक्टर्स आहेत, दोनापेक्षा जास्त अवयव आहेत, दोनापेक्षा जास्त विभाजक आहेत, म्हणजे ही संयुक्त संख्या झाली, करेक्ट. म्हणजे एकापासून जर आपण सुरू केलं तर पहिली संयुक्त संख्या कोणती लागली आपल्याला? चार. एक मूळ पण नव्हती, संयुक्त पण नव्हती, दोन आणि तीन या मूळच संख्या होत्या. पहिली संयुक्त संख्या कोणती लागली आपल्याला? चार. सो पहिली संयुक्त संख्या किंवा सर्वात छोटी संयुक्त संख्या कोणती? चार.
वन टू, तुम्हाला आता बऱ्याच वेळापासून तुम्ही विचार करत असाल की हे शाहरुख खान आणि जुही चावला आणि वन टू का फोर हे पिक्चर, या पिक्चरचं पोस्टर का बरं इथे? तर हे पिक्चर कुठला आहे? हा वन टू का फोर, वन टू का फोर हे लक्षात राहण्यासाठी की वन संयुक्त पण नाही, मूळ पण नाही, टू सगळ्यात छोटी मूळ संख्या आणि फोर सगळ्यात छोटी संयुक्त संख्या. वन टू का फोर. ठीक आहे, लक्षात ठेवायचे तीन स्पेशालिटीज. ठीक आहे, ओके. आता हा एस एस सी बोर्डातल्या पुस्तकातला आपण बघू. एक पासून वीस पर्यंतच्या संख्यांपैकी सर्व मूळ संख्या लिहा. मूळ संख्येची डेफिनेशन काय? जिचे फक्त एक आणि स्वतः ती संख्या असे दोनच अवयव असतात. एक राहील का नाही? एकला आपल्याला माहित आहे मूळ संख्या पण नाही आणि संयुक्त संख्या पण नाही, म्हणजे एक नाही. दोन आपल्याला माहित आहे सगळ्यात छोटी मूळ संख्या म्हणजे दोन आहे. मी आधी काय करतो, तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस आणि वीस हे आधी मांडून घेतो. ठीक आहे, आपण वन बाय वन बघू. जी मूळ संख्या आहे तिला आपण राऊंड करू. एक मूळ पण नाही, संयुक्त पण नाही, गेली. दोन, दोनचे अवयव काय आहेत? दोनचे अवयव आहेत एक आणि दोन. सो दोनच अवयव आहेत, एक आणि स्वतः ती संख्या म्हणून दोन मूळ संख्या आहे. तीनचे अवयव काय आहेत? एक आणि तीन, दोनच अवयव आहेत, दोनच Factor आहेत, दोनच विभाजक आहेत, म्हणजे तीन ही पण मूळ संख्या आहे. चारला एक आहे, चार आहे. काय करायचं? एक आणि स्वतःची संख्या हे तर लिहूनच टाकायचे. जसं एक पाच हे लिहूनच टाकू आपण, एक सहा लिहूनच टाकू, एक बारा लिहूनच टाकू, एक अकरा लिहूनच टाकू, एक दहा, हे दोन असणारच आहेत यांचे Factor. मध्ये काही आहेत का ते आपल्याला फक्त बघायचं आहे. एक सात, एक तेरा, एक चौदा, एक पंधरा, एक सोळा, एक सतरा, एक आणि अठरा, एक आणि एकोणीस, एक आणि वीस. ठीक आहे. आता चार, चारला एक आणि चार आहेतच, अजून एक आहे इथे दोन, बेदुने चार, म्हणजे ही मूळ संख्या आहे का? नाही. एक आणि पाच, पाचाचा दोनाचा भाग जातो का? नाही. तीनाचा भाग जातो का? नाही. चाराचा भाग जातो का? नाही. म्हणजे ही पण मूळ संख्या आहे, कारण हिचे अवयव फक्त एक आणि पाच आहेत. सहा, सहाचा एक आणि सहा तर आहेतच, अजून दोनने भाग जातो का? येस, बेत्रिक सहा, एक एक्स्ट्रा आला ना पुढे बघायची गरज नाही. तीन पण आहे पण काही लिहायची गरज नाही. आपल्याला कळलं की सॉरी एक, एक आणि दो सहा सोडून दोन आहे, म्हणजे ही मूळ संख्या नाही. सात, एक आणि सात याच्यामध्ये काय आहे का? दोनाचा भाग जातो का? नाही. तीनाचा नाही, चाराचा नाही, पाचाचा नाही, सहाचा नाही, म्हणजे एक आणि सात दोनच अवयव आहे, म्हणजे सात ही पण मूळ संख्या आहे. एक आठाचे दोन अवयव कोणते? एक आणि आठ.
दोनचा भाग जातो का? बेचोक आठ, म्हणजे एक एक्स्ट्रा आहे, म्हणजे ही मूळ संख्या नाही. नवामध्ये एक आणि नऊ आहेतच, दोनाचा भाग जातो का नऊला? नाही. तीनाचा भाग जातो का? जातो, तीन त्रिक नऊ, म्हणजे तीन हा एक्स्ट्रा Factor आहे, दोनापेक्षा जास्त झाले म्हणजे ही मूळ संख्या नाही. दहा, एक आणि दहा हे तर आहेतच, दोनाचा भाग जातो का? येस, बे पंच दहा, म्हणजे दोन हा एक ॲडिशनल Factor आहे, म्हणजे ही पण नाही. अकरा, एक आणि अकरा आहेतच, अजून कोणाचा भाग जातो का? दोनाचा नाही. तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा नाही, कोणाचाच जात नाही मध्ये, म्हणजे दोनच Factor आहेत, म्हणजे ही मूळ संख्या आहे. बाराचा दोन, एक आणि बारा आहेतच, दोनाचा भाग जातो का? बेसक बारा जातो, म्हणजे ही मूळ संख्या नाही. तेराला एक आणि तेरा मध्ये कुठला भाग जातो का? चेक करून बघा, दोन तीन चार पाच सहा सात बारा पर्यंत कशाचाच भाग जात नाही, म्हणजे दोनच अवयव आहे त्याचे, म्हणजे तेरा ही पण मूळ संख्या आहे. चौदाचा एक आणि चौदा आहे, दोन घेऊ, बेस साती चौदा, दोनाचा भाग जातो, म्हणजे एक एक्स्ट्रा Factor झाला, म्हणजे ही मूळ संख्या नाही. एक ते पंधरा, एक आणि एक आणि पंधरा आहेतच, दोनचा भाग जातो का पंधराला? नाही. तीनाचा जातो का? जातो, तीना पाचे पंधरा, म्हणजे पंधरा पण मूळ संख्या नाही. सोळा, एक आणि सोळा आहेतच, दोनाचा चेक करू, बे आठी सोळा, म्हणजे दोनाचा भाग जातो, म्हणजे ही पण मूळ संख्या नाही. हा पंधराचा इथे लिहून देतो मी, तीन एक एक्स्ट्रा. सतरा, एकाचा जातो, सतराचा जातो, मध्ये जातो का? दोन पासून सोळा पर्यंत चेक करा, कशाचाच जात नाही, म्हणजे सतराचे दोनच विभाजक आहेत, दोनच अवयव आहेत, म्हणजे सतरा ही पण मूळ संख्या आहे. अठराचा एक आणि अठरा झालं, दोनाचा चेक करू आपण, बे नवे अठरा, म्हणजे अठरा ही पण मूळ संख्या नाही, कारण एक एक्स्ट्रा आहे. एक आणि एकोणावीस, एकोणावीसचे एक आणि एकोणावीस आहेत, दोन ते अठरा चेक करा, कशाचाच भाग जाणार नाही एकोणीसला, म्हणजे एकोणावीस ही पण मूळ संख्या आहे. वीस, एक आणि वीस आहेतच, दोनाचा चेक करू, बेद आहे वीस, म्हणजे नाही. सो एक ते वीस मधल्या मूळ संख्या कोणत्या आल्या? दोन, एक नाही हा, एक चुकून घ्यायचा नाही, कारण एक मूळ पण नाही, संयुक्त पण नाही. सो दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा आणि एकोणीस. ठीक आहे, या झाल्या मूळ संख्या. आणि जर संयुक्त संख्या विचारल्या असत्या तर ज्या मूळ नाहीत आणि एक पण घ्यायचा नाही, कारण एकला आपण संयुक्त पण मानत नाही, एक तर काढूनच टाकायचा. सो दोन पासून वीस पर्यंत जर संयुक्त संख्या विचारल्या तर ज्या राहिलेल्या आहेत ना या चार, सहा, या सगळ्या संयुक्त संख्या, कारण यांना दोनापेक्षा जास्त अवयव आहेत किंवा दोनापेक्षा जास्त Factor आहेत किंवा दोनापेक्षा जास्त विभाजक आहेत. Okay right. एकवीस ते पन्नास या संख्यांपैकी सर्व संयुक्त संख्या लिहा. सर्व सर्व संयुक्त लिहा. एकवीस ते पन्नास आपण लिहून घ्यायचे. ओके, आता संयुक्त संख्या लिहा. मग संयुक्त संख्या म्हणजे काय? ज्यांचे दोनापेक्षा जास्त विभाजक आहेत, अवयव आहेत किंवा Factor आहेत. दोन प्रकारे आपण करू शकतो की सगळीकडे चेक करायचं एकवीस ते पन्नास मध्ये आधी दोनचा भाग जे जातो बघा, आधी एकवीस जर घेतला आपण तर एकवीसला आपल्याला माहित आहे की एक आणि एकवीस हे Factor आहेत, याच्यापेक्षा ॲडिशनल एखादा Factor आहे का तो शोधायचा. जर असेल तर ती संयुक्त संख्या होईल, नसेल तर ती मूळ संख्या होईल. तर एकवीसला बघा सात त्रिक एकवीस म्हणजे साताने भाग जातो, म्हणजे ही संयुक्त संख्या आहे, कारण एक एक्स्ट्रा अवयव आहे ना. ही एक मेथड झाली. दुसरी मेथड झाली की याच्यातल्या आधी मूळ संख्या काढून घ्यायच्या. मूळ संख्या म्हणजे काय, ज्यांचे फक्त दोन अवयव आहेत, एक आणि स्वतः ती संख्या. मूळ संख्या काढून घ्यायच्या, उरलेल्या सगळ्या संयुक्त संख्या राहतील, राईट. सो मूळ संख्या ज्या आहेत एकवीस ते पन्नास मधल्या त्या आहेत तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस आणि सत्तेचाळीस. या सोडून उरलेल्या सगळ्या संयुक्त संख्या आहेत. समजा तुमचं पाठ जरी नसेल तर कसं करावं लागेल, एकवीसला दोन ते वीस मधल्या कशाचा भाग जातो का बघायचं. दोन, तीन, चार, पाच चेक करायचे. दोनचा नाही जात, तीनचा जातो, तीन सात एकवीस म्हणजे ही संयुक्त संख्या आहे, कारण एक एक्स्ट्रा अवयव झाला. बावीसला दोनाचा जातो का, अकरा दोन बावीस, संयुक्त संख्या आहे. दोनाचा भाग जातो का, येस, बारा दोन्ही चोवीस. याला दोनाचा जात नाही, तीनाचा जात नाही, चारचा नाही, पण पाचाचा जातो, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे एक एक्स्ट्रा अवयव झाला एक आणि पंचवीस सोडून. सव्वीसला बेचा दोनाचा भाग जातो, तेरा दुने सव्वीस, म्हणजे ही पण संयुक्त. सत्तावीसला तीनाचा भाग जातो, आ, तीन नव्हे सत्तावीस. अठ्ठावीसला दोनाचा भाग जातो, चौदा दुने अठ्ठावीस. तीसला दोनाचा भाग जातो, पंधरा दोन तीस. दोनाचा भाग बत्तीसला जातो, सोळा दुने बत्तीस. तेहतीसला दोनाचा जात नाही पण तीनाचा जातो, अकरा त्रिक तेहतीस. चौतीसला दोनाचा जातो, छत्तीसला दोनाचा जातो. थोडक्यात काय, सिंपल आहे. एक तुम्हाला ट्रिक सांगतो, जर असं काही आलं तर आणि तुमचं पाठ नसलं तर. शक्यतो एक ते शंभर मधल्या सगळ्या आपल्याला मूळ संख्या पाठ असल्या पाहिजेत, टू बी व्हेरी फ्रँक. पण तरी सुद्धा जर पाठ नसतीलच तर तुम्हाला मी ट्रिक सांगतो. आपण ऑलरेडी विभाज्यतेच्या कसोट्या बघितलेल्या आहेत. काय करायचं, एकवीस ते पन्नास आहे ना, आधी ज्यांना ज्यांना, आणि इथे काही दोन हा आकडा नाहीच आहे ना, त्यामुळे दोनचा विषय संपला. ज्यांना ज्यांना आधी दोनचा भाग जातो त्या काढायच्या, त्या सगळ्या काय असणार, संयुक्त संख्या असणार. दोनचा भाग जातो म्हणजे काय, एक आणि स्वतः ती संख्या सोडून दोन हा एक्स्ट्रा अवयव असेल. दोनाची कसोटी काय आहे, ज्या समसंख्या आहेत किंवा ज्यांच्या शेवटी शून्य दोन चार सहा आठ आहे त्या सगळ्या काढायच्या. मग कोणत्या, बावीस, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, तीस, चाळीस, बेचाळीस, चौवेचाळीस, शेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, या सगळ्या झाल्या संयुक्त संख्या. दोन वाल्या दोनचा भाग जाणार आहे. आता तीनचा चेक करायचा, तीन साते एकवीस, नंतर तीन नम सत्तावीस, अकरा त्रिक तेहतीस, तेर त्रिक एकोणचाळीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, झाले. एवढे आयडेंटिफाय होऊन गेले आपल्याला. चाराचा लावायचा, आता उरलेला चेक करायचा फक्त. चाराचा लावायचा, चाराचा नाही. आता पाचाचा लावू, पाचा पाचा पंचवीस, पाच साता पस्तीस झाला पाचाचा. हा, हे आपण झाला. सहाचा लावायचा आता आपल्याला. आता उरल्या कोणत्या? सहा उरलेल्यांना बघायचं कशाला भाग जात नाही. आता साताचा लावायचा, तेवीसला जातो का? नाही, याला नाही, याला नाही, याला नाही, याला नाही, याला नाही, याला नाही. साती साती एकोणपन्नास. ओके, बघा अशा पद्धतीने जर आपण पाढे घेतले तर त्याच्याने सुद्धा आपल्याला संयुक्त संख्या सांगता येऊ शकतात. पण तरी सुद्धा माझं म्हणणं मित्रांनो, या भानगडीत पडू नका. एक ते शंभर मधल्या मूळ संख्या पाठच करून टाका, म्हणजे एवढे बाळंतपण करण्याची गरज पडणार नाही. ठीक आहे, ओके. खालील संख्यांपैकी मूळ संख्येभोवती अशी खूण करा. बावीसला दोनाचा भाग जातो. आधी काय करा, ज्या मूळ संख्या आधी दोनने ज्यांना ज्यांना भाग जातो ते काढून टाकू. शेवटी दोन आहे म्हणजे जातो. अठ्ठेचाळीसला जाईल कारण शेवटी आठ आहे. साठला जाईल कारण शेवटी शून्य आहे. शंभरला जाईल कारण शेवटी शून्य आहे. झालं. तीनचं बघू आपण. तीनची कसोटी आपल्याला माहिती आहे, त्या संख्यांच्या आकड्यांच्या बेरजेला तीनचा भाग गेला पाहिजे. सात आणि तीन दहा, दहाला तीनने भाग जात नाही. चार आणि तीन सात, सातला तीनने भाग जात नाही. पाच आणि तीन आठ, आठाला तीनने भाग जात नाही. नऊ एक दहा, दहाला तीनने भाग जात नाही. सात पाच बारा, बाराला तीनने भाग जातो, तीन चौक बारा, म्हणजे याला तीनने भाग जातो, म्हणजे हा पण गेला, ही मूळ संख्या नाही. नऊ पाच चौदा, चौदाला तीनने भाग जातो का? नाही. सात आणि सात चौदा, चौदाला तीनने भाग जातो का? नाही. नऊ सात सोळा, सोळाला तीनने भाग जातो का? नाही. नऊ सात सोळा, सोळाला तीनने भाग जातो का? नाही. तीन गेला. आता चार, चारचा डायरेक्ट चेक करू आपण. चाराला सदोतीसने भाग जात नाही, त्रेचाळीसला भाग जात नाही, त्रेपन्नला नाही, एक्क्याण्णवला चाराचा नाही जात, एकोणसाठ नाही, हा नाही, हा नाही, हा नाही. ठीक आहे, <coughs> ओके. पाच, पाच साठी काय पाहिजे? शेवटी पाच किंवा शून्य पाहिजे, याला नाही. सहा, सहाचा याला भाग जात नाही, याला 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 जात नाही. ओके, नाही. सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात हजार पस्तीस, सात सत्तर बेचाळीस, सात सात एकोणसाठ, आठ छप्पन, सात दोन त्रेसष्ट, सात दहा सत्तर. याला जातो साताचा भाग. हे बघा, साताचा भाग एक्क्याण्णव भागिले सात, सात एक सात, उरले दोन, सात त्रिक एकवीस, हा तेरीन साता एक्क्याण्णव, म्हणजे हा पण नाही. Okay right. आता आठ, आठच्या पाड्यात कोणताच येत नाही उरलेल्या. नऊ, नाही, दहा नाही, अकरा, अकरा साता सत्याहत्तर, म्हणजे हा पण गेला, राईट, म्हणजे तो पण मूळ, ती मूळ संख्या नाही. ठीक आहे, बारा तेरा नाही, सत्त्याण्णवला कशाने भाग जातो मित्रांनो? नऊ सात सोळा नाही. ओके, सो कोणत्या कोणत्या उरल्या बघा, सदोतीस, त्रेचाळीस, त्रेपन्नला कशाने भाग जातो? नाही जात, एकोणसाठ, एकोणऐंशी, सत्त्याण्णव. ठीक आहे, आता हे बघा, हा जो तक्ता मी दिलेला आहे हा तक्ता, आता बघा या पद्धतीने जर आपण गेलो तर आपल्याला प्रचंड वेळ लागेल आणि मुख्य म्हणजे प्रत्येक वेळी भागाकार इतका करण्याला वेळ नाही आणि चुकण्याची शक्यता अधिक, म्हणून हे इथे मी ही लिस्ट दिलेली आहे की एक ते शंभर, ओके, एक ते शंभर याच्यामध्ये किती मूळ संख्या आहेत हे आपण लक्षात ठेवायचे. ठीक आहे, आता बघा सदतीस इथे आलंय बघ सदतीस, त्रेचाळीस इथे आलाय बघा त्रेचाळीस, त्रेपन्न इथे आलाय बघा त्रेपन्न, एकोणसाठ इथे आला एकोणसाठ, एकोणऐंशी आणि सत्त्याण्णव, एकोणऐंशी आणि सत्त्याण्णव. ठीक आहे, आता हे पण लक्षात ठेवताना काय करायचं माहिती आहे का, की प्रत्येक प्रत्येकी दहा दहा मधले लक्षात ठेवा, म्हणजे लक्षात ठेवायला आणखी सोपं जाईल. बघा एक ते दहा मध्ये दोन तीन पाच सात, अकरा ते वीस मध्ये अकरा तेरा सतरा एकोणीस, ठीक आहे, एकवीस ते तेवीस मध्ये तेवीस आणि एकोणतीस फक्त, एकतीस ते चाळीस मध्ये एकतीस आणि सदोतीस, एक्केचाळीस ते पन्नास मध्ये एक्केचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस, एकावन्न ते साठ मध्ये त्रेपन्न आणि एकोणसाठ, एकसष्ट ते सत्तर मध्ये एकसष्ट सदुसष्ट, एकाहत्तर ते ऐंशी मध्ये एकाहत्तर त्र्याहत्तर एकोणऐंशी, एक्क्याऐंशी ते नव्वद मध्ये त्र्याऐंशी आणि एकोणनव्वद, आणि एक्क्याण्णव ते शंभर मध्ये एकच आहे सत्त्याण्णव. ठीक आहे, सो या मूळ संख्या ज्या आहेत एक ते शंभर मधल्या या तुमच्या पाठच असल्या पाहिजेत, त्याला पर्याय नाही. ओके, राईट, ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपण मूळ संख्या म्हणजे काय बघितलं, संयुक्त संख्या म्हणजे काय बघितलं, आणि एक ते शंभर मध्ये मूळ संख्या. जर तुम्हाला एखादी संख्या मूळ संख्या आहे की नाही शोधायची असेल तर कसं करायचं त्याची ट्रिक आपण नंतर बघणारच आहोत, पण एक जनरल काय आहे की ते पाढे म्हणून बघायचं ते सांगितलं. पण एक ते शंभर मधले पाठच पाहिजेत हे पण मी म्हटलं, आणि ते तुम्ही पाठ केलेच पाहिजेत, राईट. सो या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबू आणि पुढच्या व्हिडिओमधून व्हिडिओपासून आपण पुढची जी कन्सेप्ट आहे त्याला सुरुवात करू, right. Thank you very much.